प्रकार सांगावं पण वाटत नाही आहे. एवढा सगळ्या सोशल मीडियाला सांगायचं म्हणजे मला स्वतःला विचार येते की हे सांगावं तरी कसं आणि कुठल्या शब्दात सांगावं, माझा शब्दसुद्धा नाही सांगायला की आपली स्वतःची सख्खी आई अशी कशी वागू शकते जन्म दिलेल्या मुलीसोबत. म्हणजे आपण असं म्हणतो की सगळ्यात सेक्युअर्ड जर कोणी असेल आपल्यासाठी, है ना, सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर आपल्या आईच्या व्यतिरिक्त आपल्याला कोणी आठवत नाही. नमस्कार, मैं प्रीति साहू. काफ़ी लोग मुझे जानते हैं फेसबुक के ज़रिए या फिर इंडिविजुअल भी जानते होंगे, पता नहीं. पर आज मैं एक ऐसा सब्जेक्ट आप सबके सामने लेके आई हूँ, शायद सुन के आपके सबके पैरों के नीचे की ज़मीन गायब हो जाए. अ, थोड़ी देर पहले मेरे अ, मोबाईल पे एक कॉल आया था की ताई मला तुमची खूप गरज आहे, मी खूप मोठ्या एका अ, प्रकरणामध्ये फसलेली आहे आणि मला तुमची मदत हवी आहे. मी तिला विचारले की छोट्या मुलीचा आवाज होता, फार काही मो- मोठा असा आवाज तो मला जाणवला नाही. तर मी त्या मुलीला म्हटलं ठीक आहे बेटा, कुठे आहे तू सांग मला, मी येते तिथे. ती मुलगी डेपोला होती, तिने मला डेपोत बोलवलं आणि मी डेपोला गेली. डेपोला गेल्यानंतर त्या मुलीची जी अवस्था मी बघितली होती, एक साधा साधारण सलवार सूटमध्ये गरीब घरची ती मुलगी मला जाणवत होती. तिला विचारलं मी की काय झालं तुझ्याबरोबर. तेव्हा तिचं म्हणणं असं पडलं की ताई ॲक्च्युली माझ्यासोबत असं होतं की मागील तीन वर्षापर्यंत माझी आई तंत्रमंत्र करणाऱ्या व्यक्तीला माझ्याकडे आमच्या घरी बोलवते, तिथे एक रिंगण पाडते आणि त्या रिंगणामध्ये मला बसवते आणि मला बसवून माझ्यावर तंत्रविद्या वगैरे करून आणि म्हणजे खरं तर मला हा प्रकार सांगावं पण वाटत नाही आहे. एवढा सगळ्या सोशल मीडियाला सांगायचं म्हणजे मला स्वतःला विचार येते की हे सांगावं तरी कसं आणि कुठल्या शब्दात सांगावं, माझा शब्दसुद्धा नाही सांगायला की आपली स्वतःची सख्खी आई अशी कशी वागू शकते जन्म दिलेल्या मुलीसोबत. म्हणजे आपण असं म्हणतो की सगळ्यात सेक्युअर्ड जर कोणी असेल आपल्यासाठी, है ना, सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून जर आपण विचार केला तर आपल्या आईच्या व्यतिरिक्त आपल्याला कोणी आठवत नाही. आणि अशी आई जेव्हा आपल्या जीवावर उठते, अशी आई केवळ पैशांसाठी आपल्या मुलीला विकायला तयार होते, तर अशा आईला आपण काय म्हणायचं. अगदी असाच प्रकार त्या मुलीसोबत झालेला आहे. झालं असं की त्या मुलीला साधारण तीन वर्षापासून हा त्रास आहे. ती आई काय करते की तंत्र मंत्र सहाय्य जे तंत्रिक असतात, तांत्रिक असतात, त्यांना ती आपल्या घरी बोलवते. रिंगण पाडला जातो असं त्या मुलीने मला सांगितलं. रिंगण पाडला जातं आणि त्या रिंगणामध्ये ती बसवते त्या मुलीला. त्या मुलीने जेव्हा तिला विचारलं की यात काय होईल, तर तिच्या आईचं असं म्हणणं होतं की हे केल्याने आपल्याला पैसे मिळतील आणि पैसे मिळण्याच्या लालचेने आपल्या एका छोट्याशा कोवळ्या मुलीला एका तांत्रिकाच्या हातामध्ये ती देऊन देते. हा जो प्रकार चालू आहे हा सतत तिच्यासोबत तीन वर्षापासून सुरू आहे. शेवटी मुलीला असह्य झाला आणि मुलगी घर सोडून निघून गेली. ती घरून सतरा तारखेला निघाली आणि दोन दिवसापासून तिकडे तिकडे भटकत आहे. कुणीतरी तिला माझा नंबर दिला आणि तिने माझ्याशी संपर्क साधला दुसऱ्या नंबरवरून. तिच्याकडे मोबाईल पण नाही आहे. आणि हा सगळा प्रकार ऐकल्यानंतर खरं तर काय करावं ते सुचतच नव्हतं. मग महिला बालकल्याण समितीला संपर्क साधावा असं मला वाटलं. मला असं वाटलं की पोलीस स्टेशनमध्ये न जाता आपण महिला बालकल्याण समितीला आपण जे आपण तिथल्या सदस्य आहे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करावं म्हणून सुचिताताई बर्वे यांना मी कॉल केला आणि सुचिताताईंनी मला हेच सुचवलं की प्रीती, तू बालसुधारगृहामध्ये त्या मुलीला घेऊन जा, पंधरा वर्षाची मुलगी आहे, तर आपण पहिले तिला तिथे दाखल करूया, उद्या तिची समितीसमोर प्रेझेंटी होईल आणि त्याच्यानंतर मग काय होते ते बघूया. तरी पण एक साधारण चौकशीच्या माध्यमातून म्हणून म्हणावं की मी वाशिमचे आमचे अमोलदादा इंगोले आहे त्यांना संपर्क साधला आणि त्यांना विचारलं की दादा, तुमच्या एरियातली मंगरूळ पीरची एक मुलगी आमच्या इकडे आलेली आहे, तर त्या मंगरूळ पीरच्या मुलीनी तिची म्हणजे काही मिसिंगची वगैरे काही कंप्लेंट असेल तर जरा तिथे चौकशी करून मला सांगा. तर तिची तिथे कंप्लेंट होती, तिच्या आईने कंप्लेंट दिली सतरा तारखेला आणि मग तिथल्या पी आयशी माझा कॉन्टॅक्ट झाला. पी आयचा मला कॉल आला, आडे म्हणून तिथे पी I आहेत, त्यांनी माझ्याशी संपर्क साधला, त्यांनी तिचा फोटो पण पाठवला मला. मी त्यांना सांगितलं की हो, ती मुलगी आमच्या इकडे आलेली आहे आणि मी त्यांना तिला बालसुधारगृहामध्ये दाखल केलेलं आहे. तर पी आय बोलले की मी तिच्या आईला घेऊन येतो, ती मुलगी तुम्ही तुमच्याचकडे ठेवा किंवा त्या मुलीला तुम्ही आमच्याकडे सुपूर्त करा. पण तसं न करता मी तिला बालसुधार गृह बालसुधारगृहामध्ये दाखल केलेलं आहे. आणि ह्या प्रकारचे जे पण असे गंभीर प्रकरण आतापर्यंत, म्हणजे आता तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना की सध्या आपल्या इकडे सगळ्यात जास्त काय गाजते आहे, नवीन भैया आणि हरीश भैयांनी जो विषय उचललेला आहे पबचा, आणि त्यांनी कुठेतरी ॲक्शन घेतली आणि आज अमरावतीमधले दोन पब बंद झालेत. हा प्रकरणावर जर का आपण विचार केला तर मला तरी असं वाटतं की असे भरपूर प्रकरणं अमरावतीमध्ये म्हणा किंवा अमरावतीच्या बाहेर देखील हे सगळे प्रकरणं सुरू आहे आणि याला कुठेतरी आळा आणला गेला पाहिजे. यासाठी मी नवीन दादा आणि हरीश दादा यांच्याशी संपर्क साधला आणि दादांनी मला म्हटलं की ताई, तुम्ही लाईव्ह जाऊन हा प्रकरण उघडकीस आणा. बरेच लोक असे असतील कदाचित त्यांच्यासोबत पण हा प्रकार घडत असेल तर ते तुमच्या संपर्कात येतील आणि कदाचित माझ्या माध्यमातून म्हणा किंवा त्यांच्या माध्यमातून म्हणा असे प्रश्न असल्या प्रकारचे प्रश्न सोडवण्यात येतील. बऱ्याचदा असं होतं की मुलींना आणि महिलांना हिंमत नसते बोलायची, तेव्हा आपल्यासारखे कुठेतरी समाज कार्यकर्ते म्हणून आपण ही हिंमत दाखवायची, आपल्याला त्यांना सपोर्ट करायचा आहे. माझी सर्वांना एकच विनंती आहे की अशा पद्धतीने जर कोणी अशा जाळ्यात अडकले असेल तर त्यांनी कृपया माझ्याशी संपर्क साधावा, मी नक्की त्यांची मदत करेन. धन्यवाद.